नमस्कार, आज आपण चविष्ट, नरम, दुपटीने फुलणारे असे नागलीचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती बघूया. चार किलो नागली घेतली आहे. आता आपण हिला स्वच्छ धुवून घेणार आहोत. असे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. झाकून आपल्याला गरम ठिकाणी ठेवायचं आहे. नागली भिजवून तीन दिवस झालेले आहेत. आज आपण नागली स्वच्छ धुवून, निथळून बांधून ठेवणार आहोत. आता आपण नागली धुवून घेतलेली आहे. यातले यात जर बारीक खडे असतील तर आपण नाचणी रोळून घेऊया. रोळण्यासाठी एक मोठ्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. नागली निथळण्यासाठी आपण एका जाळीत कपडा टाकून घेतला आहे. नाचणी आपल्याला अशी गोल गोल फिरवून जाळीत टाकायची आहे, म्हणजे यात जर खडे असतील तर ते खाली राहतील, माती असेल तर ती वितळून जाते. अशा पद्धतीने आपण पूर्ण नागली स्वच्छ करून काढून घेणार आहोत. शेवटी राहिलेली खडे काढण्यासाठी पाणी टाकून टाकून आपल्याला अशी नागली पुढे आणायची आहे आणि त्यातले खडे आपल्याला काढायचे आहेत. बघू शकतात एवढे खडे आपण काढलेले आहेत. अशा प्रकारे आपण नाचणीतले खडे काढून घेणार आहोत. आपण नाचणी स्वच्छ धुवून त्यातले खडे काढून घेतले आहेत. आता आपण एक दोन तास यातलं पाणी नितळायला ठेवणार आहोत. नाचणीला मोड आणण्यासाठी बांधून रात्रभर गरम जागेत ठेवणार आहोत. अर्धा किलो गहू आपण धुवून घेणार आहोत. गहू पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पण आपण नागलीसोबत बांधून ठेवणार आहोत. नागली दळण्याच्या वेळेस हेच गहू आपल्याला दळायला द्यायचे आहे. गहू पण आपण रात्रभर बांधून ठेवणार आहोत. मोड आणण्यासाठी झाकून ठेवली होती. बघू शकता छान मोड आलेले आहेत. आता आपण ही वाळवायला टाकून घेणार आहोत. नागलीला छान मोड आले होते आणि आपण नागली खूप वाळवायची नाहीये किंवा उन्हात सुद्धा वाळवायची नाहीये. घरातच फॅन खाली तीन ते चार तास मी वाळवून घेतलेली आहे. आता आपण हे गिरणीवरून पीठ दळून आणणार आहोत. गिरणीवरून नागली दळून आणली. रव्याच्या चाळणीने चाळून पहिला गोंडा काढून घेतला आहे. नंतर आपण वस्त्रगाळा करून नागलीचं सत्व काढून घेतलेलं आहे. वस्त्रगाळा केल्यानंतर जो रवा उरतो त्याला परत आपण दळून आणलेला आहे. मैद्याच्या चाळणीने चाळून त्या रव्यामधून आपल्याला एवढं पीठ मिळालेलं आहे. आपण जे गहू ओलवून घेतले होते त्याचं हे पीठ आहे, हे सुद्धा मैद्याच्या चाळणीने मी चाळून घेतलेलं आहे. या दोघांचे आपण पापड करून घेणार आहोत. तयार आहे आपलं नाचणीचं सत्व. आपण आता पापड बनवून घेऊया. एक किलोच्या पापडसाठी साहित्य बघूया. तीन चमचे तीळ, एक चमचे खसखस, एक चमचा बारीक करून घेतलेला डिंक, अर्धा चमचा हिंग, एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, एक चमचा मीठ, दोन चमचे पापडखार. एवढं साहित्य आपण पापडसाठी घेतलेले आहे. चला तर आता आपण पापड बनवायला घेऊया. एक किलो पीठ घेतलेलं आहे. ज्या भांड्याने पीठ घेतलं आहे तेच भांडं भरून आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. एक बाऊल आणि एक तांब्या पाणी आपण वरून गरम करणार आहोत. नागली जर जुनी असती तर जास्त पाणी लागतं, त्यामुळे अर्धा बाऊल पाणी मी अजून घेतलेलं आहे. दीड बाऊल पाणी आपण उकळायला ठेवणार आहोत. जिरं, ओवा आणि बडीशोपचा आपण जाडसर पावडर बनवून घेणार आहोत. डिंकामुळे पापडाला रंग छान येतो, नरम होतात आणि चवसुद्धा छान लागते. पण जास्त डिंक टाकला तर पापड जळतात. डिंक मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं पावडर आपण एक चमचा घेतलेला आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. एक्स्ट्राचं पाणी आपण काढून ठेवलं आहे, लागता लागता टाकूया. आता आपण साहित्य टाकून घेऊया. मीठ, पापडखार, डिंक, खसखस, तीळ, जिरं, ओवा, बडीशोपची पावडर, हिंग, सगळं मटेरियल टाकून घेतलं आहे. याला चांगली उकळी आणायची आहे. दोन मोठे चमचे आपण तेल सुद्धा टाकून घेणार आहोत, त्यामुळे पापड छान नरम लागतात. आता आपण यात पीठ टाकून घेणार आहोत.
नंतर याला होल पाहिजे. होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे पाणी पिठावर येतं आणि वाफ पूर्ण पिठाला लागते. आपण न हलवता डायरेक्ट झाकून ठेवणार आहोत. पंधरा मिनिटं आपण पीठ शिजवून घेणार आहोत. आले तर आपण आता बघूया, वरून पाणी आलेलं आहे. आता आपण पीठ घेरून घेणार आहोत. एका लाटण्याने पीठ घेरायचं आहे. आपण पाणी काढून ठेवलं होतं गरम, ते टाकून घेणार आहोत. नागली जर नवीन असली तर कमी पाणी लागतं, जुनी असली तर जास्त पाणी लागतं. आपल्याला इथे दीड पटीने पाणी लागलेलं आहे. गॅस कमी करायचा आहे. गॅस कमी केला आहे आणि आपण व्यवस्थित घेरून घेणार आहोत. ओल्या कपड्याने झाकून याला परत आपल्याला वाफ घ्यायची आहे. पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. कच्चं राहिलं तर पापड फाटतात, म्हणून आपण पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित वाफ घेऊन घेणार आहोत. वाफ आलेली आहे. आता पीठ आपण काढून घेणार आहोत. आपण एका कपड्याच्या साहाय्याने पीठ काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण छान मळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यात गाठी नको किंवा चांगलं स्मूथ आपला डो तयार होईल असं आपण मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण छान पीठ मळून घेतलंय. आता आपण पापड लाटायला घेऊया. एका कागदाला तेल लावून लाट्या करून घ्यायच्या आहेत आणि आपण पापड आता लाटून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट पोळपाटवर लाटला तरी चालतो. अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. उन्हात वाळवायचा आहे आणि असे सगळे पापड लाटून घेऊया. एका किलोमध्ये पन्नास पापड झालेले आहेत. नागलीचे आपले दोनशे पापड झालेले आहेत. तयार आहेत आपले नागलीचे पापड. वस्त्रगाळ करून घेतलेला नागली सत्वापासून केलेला पापड आहे. वस्त्रगाळ केल्यानंतर उरलेल्या रव्यात गहू टाकून हे पापड बनवून घेतलेले आहेत, म्हणजेच एक कोंड्याचे पापड आहेत. आता आपण पापड तळून बघूया. पापड छान फुललेला आहे, तयार आहे. चविष्ट असे दुपटीने फुलणारे नागलीचे पापड बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.